मंडळी, महादेवाच्या मंदिरात शिवपिंडीचं थेट दर्शन न घेता नंदीच्या शिंगातून दर्शन घेण्याचा नियम तुम्हाला माहिती आहे का? हा नियम काही उगाचच नाही, तर यामागे शास्त्रीय कारण आहेत. याला shrungadarshan असं म्हणतात. पण ते कसं करावं? ते श्री गुरुचरित्रामध्ये सांगितल्याप्रमाणे डावा हात नंदीच्या वृषणावर ठेवावा, उजव्या हाताची तर्जनी आणि अंगठा नंदीच्या शिंगांवर ठेवावे. त्या दोन बोटांच्या मधून शिवलिंगाचं दर्शन घ्यावं. आता असं का करायचं? तर शिवपिंडीमधून प्रखर तेज प्रक्षेपित होत असतं. सामान्य माणसाला ते तेज झेपेलच असं नाही. जर थेट दर्शन घेतलं तर काही जणांना डोकं जड होणं, चक्कर येणं किंवा अंगात कंप सुटणं असे त्रास होऊ शकतात. shrungadarshan घेतल्याने नंदीच्या शिंगांमधून येणारं सौम्य तेज आपल्या शरीरात प्रवेश करतं आणि आपल्या रजतम दोषाचं शुद्धीकरण होतं असं म्हणतात. नंदीच्या वृषणाला हात लावणं म्हणजे कामवासनेवर संयम ठेवण्याचं प्रतीक आहे, तर शिंगांना स्पर्श करणं म्हणजे अहंकार आणि क्रोधावर ताबा मिळवणं आहे. शृंगदर्शनामुळे शिवपिंडीमधून निघणाऱ्या उष्ण आणि तीव्र लहरी सौम्य होतात आणि त्या आपल्याला त्रास न देता लाभदायक ठरतात. नंदीच्या शिंगावर तर्जनी आणि अंगठा ठेवून घेतलेलं दर्शन म्हणजे एक प्रकारची आध्यात्मिक मुद्रा आहे. यामुळे शरीरात शक्तीचा प्रवाह संतुलित होतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. शिवाचं दर्शन घेणं ही भक्तांसाठी आनंदाची गोष्ट असली तरी त्यासाठी शास्त्र सांगतं तसं योग्य पद्धतीनं shrungadarshan घ्यावं, म्हणजे त्याचा पूर्ण लाभ आपल्याला होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही असं सांगितलं जातं. अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग माहितीसाठी लोकमत भक्तीला फॉलो करा.